नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. असे अनेक गजानन भक्त आहेत की जे गजानन महाराजांची भक्ती करतात आणि त्यांना लगेचच अनुभव येतो. म्हणजे महाराजांची भक्ती करायला सुरुवात केली, एक पारायण केलं, संकल्पयुक्त सेवा केली की लगेचच अनुभव आला. परंतु काही काही जण असे देखील असतात की खूप सेवा केली आहे, खूप भक्ती केली आहे, खूप वर्ष झाले आहे की गजानन महाराजांच्या भक्तीमध्ये आहोत, तरीसुद्धा घरामध्ये काहीच नीट होत नाही. प्रत्येक गोष्ट करण्यासाठी खूप कष्ट, खूप स्ट्रगल करावा लागतो, तेव्हाच कुठलीही गोष्ट पूर्ण होते. नशीबवान आहात की तुम्ही महाराज तुमची परीक्षा बघतायत, कारण की यासाठी घडते की आपले जे काही प्रारब्ध आहे, जे मागच्या जन्मीचे जे काही कर्म आहेत, ते जे काही आपण पापकर्म ज्याला आपण म्हणू शकतो ते नष्ट होतात आणि त्यानंतरच आपल्याला महाराजांचा चमत्कार दिसतो. म्हणजे शेवटच्या क्षणी महाराजांचा चमत्कार हा होत असतो. तर महाराजांच्या सेवेमध्ये सातत्य ठेवणं हेच गरजेचं आहे. महाराजांची भक्ती करतो म्हणजे काही अडचणी येणारच नाहीत का? तर अडचणी ह्या येतच राहणार, परंतु त्याची जी तीव्रता आहे ती महाराज अतिशय कमी करून देतात. आपण जर का आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवलं, आपल्या भक्तीमध्ये सातत्य ठेवलं, गजानन महाराजांचा गजानन विजय ग्रंथ हा सतत वाचन करत राहणे, पारायण करणं, नामस्मरण करणे, बावन्नी वाचणे, त्यासोबतच गजानन अष्टक म्हणणे, ह्या सगळ्या जर का सेवा आपण करत राहिलो, महाराजांचं स्तोत्र वाचणे, आयुष्य खूप चांगल्या पद्धतीने बदलून जाते. आयुष्यामध्ये दिव्य चमत्कार दिसायला लागतात, तो फक्त गजानन महाराजांच्या सेवेमध्ये सातत्य असल्यामुळे. त्यामुळे गजानन महाराजांची सेवा आपल्याला किती जरी दुःख आले, संकट आले, म्हणजे आपल्याला किती जरी अडचणी आल्या तरीसुद्धा सेवेमध्ये कधी न खंड पडू देणे हे गरजेचं आहे. त्यामुळे सतत महाराजांची सेवा ही करत राहणे गरजेचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट होतात, काहीतरी अडचणी येतात, तेव्हाच आपण अध्यात्माकडे वळतो. म्हणजे सगळं काही करून थकतो तेव्हा आपण अध्यात्माकडे येतो. नाहीतर भरपूर जण असे असतात की त्यांचा विश्वास नसतो पूजा करण्यावरती, पारायण करण्यावरती किंवा जी काही भक्ती करण्यावरती. म्हणजे हे काय आहे म्हणतात, हे थोतांड आहे. परंतु खरंच सगळीकडून जेव्हा माणूस हरतो, थकतो, निराश होतो, तेव्हाच आपण अध्यात्माकडे येतो. आणि अध्यात्म असं आहे की अध्यात्म म्हणजे अथांग महासागर आहे. या जन्मामध्ये आपण किती जरी सेवा केली, रात्रंदिवस जरी सेवा केली, भक्ती केली, तरीसुद्धा एक तांब्याभर एवढं पाणीसुद्धा त्या महासागरातलं आपण काढू शकणार नाही. एवढा अथांग महासागर आहे. जी सेवा करणे हे प्रत्येकाच्याच नशिबात नाही. महाराज हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत नाहीत. म्हणजे तुम्ही आपल्या आजूबाजूला बघा की प्रत्येकच जण महाराजांची सेवा करतो का? महाराजांचीच काय, कुठल्याही गुरूंची सेवा करतो का? देवाची पूजा करतो का? म्हणजे रोज नित्यनियमाने देखील पूजा करणारे खूप कमी असतात, कारण की ते त्यांच्या नशिबात नसतात. जन्मीचे ऋणानुबंध असतात तेव्हाच महाराज हे आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. आणि आपल्या प्रत्येक जन्मामध्ये आपण जी जी सेवा करू, जी जी भक्ती करू, त्यानेच आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. म्हणजे मोक्षाची प्राप्ती काही आपल्याला या जन्मामध्ये आपण भक्ती केली, सेवा केली, लगेचच या जन्मामध्ये आपल्याला मोक्षाची प्राप्ती होणार नाही. आपल्याला पुढचा जन्म हा घ्यावाच लागणार आहे. म्हणजे आता पुढचा जन्म आपला कुठला असेल काय माहिती काय, किंवा मागचा जन्म काय आहे ते देखील आपल्याला माहीत नाही. परंतु आपल्या ग्रंथामध्ये याचे दाखले देखील दिलेले आहे की आपलं वर्तन कसं असावं, आपलं वर्तन कसं नसावं. म्हणजे गजानन बाकीचे ग्रंथ तर आपण मोठे मोठे वाचलेच नाही, परंतु गजानन विजय ग्रंथ जरी वाचला तरी आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि जे ग्रंथामध्ये आपण वाचलेलंच आहे की गजानन विजय ग्रंथाच्या 11व्यामध्ये संपूर्ण वर्णन आलेलं आहे आपल्या आत्म्याचं काय होतं आणि जन्मानुजन्म आपण कसे फेरे घेत असतो आणि आपल्याला मुक्ती कधी मिळते. आपण हरिभाऊ पाटील एवढे किंवा भास्कर पाटील एवढे किंवा बंकटलाल किंवा पितांबर एवढे आपण नशीबवान नाहीत की ज्या लोकांनी महाराजांना जवळून पाहिलं खरंच ते खूप नशीबवान होते. महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते तेव्हा महाराजांनी अनेक चमत्कार केलेले आहेत. परंतु आपण एवढे कमनशिबी पण नाही की आपण महाराजांची सेवा आत्ता करू शकत नाही. महाराज हे प्रत्येक सृष्टीच्या कणाकणामध्ये आहेत, आपल्या अंतर्मनामध्ये महाराज आहेत. म्हणून गजानन विजय ग्रंथ हाच आपल्यासाठी महाराजांचा आत्मा समजून आपण गजानन विजय ग्रंथाचे सतत पारायण करत जर का राहिले, सातत्य कुठल्याही गोष्टीमध्ये जर का असलं, मग ती देवाची भक्ती असो किंवा अन्य कुठलं काम असो. आपण असं म्हणतो ना की प्रयत्नार्थी परमेश्वर, म्हणजे आपण जर का सातत्य ठेवलं, प्रयत्न केले तर आपल्याला देव देखील भेटतो. महाराज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येतील आणि आपलं जे काही दुःख आहे, संकट आहे, अडचणी आहेत ते आपल्याला सोडवायला मदत करतील. म्हणजे महाराज हे जसे सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते त्या रूपामध्ये ते येणार नाहीत, परंतु ते कुठलं तरी रूप घेऊन येतील. म्हणजे आपल्या अडचणीच्या वेळेस ते नक्कीच धावून येणार. त्यामुळेच म्हणते की शेवटच्या क्षणी चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे चमत्कार हा होणारच आणि सगळं आयुष्य सुरळीत चालणार. आयुष्य सुरळीत चालणार म्हणजे खूप बक्कळ पैसा येणार, खूप आपण करोडपती होणार असं नाही, परंतु आपल्या ज्या काही गरजा आहेत आपल्या गरजेपुरतं आपल्याला सगळं काही मिळणार. म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये बँक बॅलन्सही नसू द्या, परंतु महाराजांची तुम्ही एकनिष्ठ जर का सेवा केली तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीच्यासाठी कुणाकडेच कधी हात फैलावायची गरज पडणार नाही, म्हणजे हात पसरवायची गरज पडणार नाही. तुम्हाला कधीच कुणालाच पैसे मागण्याची गरज पडणार नाही, कारण की महाराज हे त्या त्या वेळी त्या त्या अडचणीमधून आपल्याला सोडवणार. काहीतरी अशी गोष्ट घडणार, काहीतरी प्रसंग घडणार आणि आपल्याला आता कुठे जायचं आहे, समजा पैशाची गरज आहे किंवा काहीतरी कार्य करायचं आहे, पैशाची गरज आहे, तर त्यावेळेस म्हणजे ते भलेही ते कार्य थोडं लांबणीवरती पडेल, परंतु कुठून ना कुठून तरी पैशाची मॅनेजमेंट होईल आणि आपलं काम ते होईल. म्हणजे असं नाही की कर्ज काढावं लागेल किंवा कुणाच्या समोर हात फैलावे लागेल. महाराज त्याची कधीच वेळ येऊ देत नाही. ज्या घरामध्ये गजानन विजय ग्रंथ वाचला जातो, ज्या घरामध्ये गजानन विजय ग्रंथ असतो तिथे लक्ष्मीचा अखंड वास असतो, तिथे महाराजांची कृपा ही अखंड असते, तिथे लक्ष्मीचा वास अखंड असतो. लक्ष्मी त्या घरामध्ये चिरकाल निवास करते. म्हणते की महाराजांची सेवा ही सातत्याने करा. म्हणजे आपण असं असतो की आपल्याला जेव्हा प्रॉब्लेम येतात तेव्हाच आपल्याला महाराजांची आठवण येते. प्रॉब्लेम आला, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, मग आपण महाराजांच्या समोर उभं राहतो की महाराज खरंच खूप छान झालं, माझी ही जी अडचण होती, माझा हा जो प्रॉब्लेम होता तुम्ही तो सॉल्व्ह केला, तुम्ही तो दूर केला, तुमची कृपा आमच्यावरती अखंडपणे राहू द्या. परंतु कधी कधी असं होते की अडचण येते आणि त्यातून मार्ग निघत नाही. मग अशा वेळी आपण हताश होतो, निराश होतो. मग महाराजांच्या समोर सतत जाऊन म्हणतो की ही मी एवढी भक्ती करते आहे, मी एवढी सेवा करते आहे, परंतु हा जो काही प्रॉब्लेम आहे किंवा ही जी अडचण आहे ही दूर होत नाही. त्यावेळी मग आपल्या मनाची स्थिती चलबिचल झालेली असते.
परंतु तरीसुद्धा महाराजांच्या सेवेमध्ये भक्तीमध्ये सातत्य ठेवावं, स्वतःच्या मनाला समजावावं की महाराज आहेत, महाराज सगळं काही बघून घेतील. म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे की आपण मीपणा आपल्यामध्ये ठेवूच नाही की आपण स्वतः काहीतरी करतो आहे म्हणून ही कृती घडते आहे किंवा मी काहीतरी करते आहे. म्हणजे आपण असं म्हणतो की जे क्रेडिट घेणं आहे ते अगोदर आपण बंद करायला हवं की मी हे हे केलं म्हणून हे हे झालं. म्हणजे अर्थात आपण आता आपण मनुष्य जन्मामध्ये आहोत तर आपल्याला कर्म करावेच लागणार आहे. कर्मापासून तर साक्षात देवाची देखील सुटका झाली नाही, तर आपण मनुष्य प्राणी आहोत तर आपल्याला आपलं कर्म करतच राहावं लागणार आहे. परंतु त्याचं जे क्रेडिट आहे ते स्वतः कधीही घ्यायचं नाही, मीपणा कधीही मनामध्ये ठेवायचं नाही. सगळं काही महाराज बघून घेतील. महाराजांची इच्छा, महाराजांच्या इच्छेवरती सोडून दिलं की आपलं आयुष्य खूप सुंदर, आनंदी, समाधानी, म्हणजे तुम्हाला कशाचीच कमतरता पडणार नाही आणि तुमचं काही अडचणी आहेत त्या अशा चुटकीसरशी सॉल्व्ह होतील. एवढी महाराजांच्या भक्तीमध्ये शक्ती आहे. त्यामुळे आपल्या भक्तीतली शक्ती वाढवा आणि त्यानंतर बघा की आपलं आयुष्य किती सुंदर होते. महाराजांची सेवा खरंच एक खूप सुंदर गोष्ट आहे की सतत महाराजांचं नामस्मरण करणे, सतत महाराजांची सेवा करणे हे खूप गरजेचं आहे. म्हणजे आता खूप जणांकडून पारायण होत नाही, माझ्याकडून देखील रोज पारायण करणं होत नाही किंवा रोज एक अध्याय मी पूर्वी घ्यायची, परंतु आता देखील माझ्याकडून रोज एक अध्याय घेणं होत नाही. तर मी दशमी, एकादशी, द्वादशीला महिन्यातून एक किंवा दोन एकादशी येतात तेव्हा पारायण करण्याचा नक्कीच प्रयत्न करते. परंतु आपली जो भाव आहे, आपली जी श्रद्धा आहे ती महाराजांवरची डगमगू द्यायची नाही, कधीच डगमगू द्यायची नाही. म्हणजे बघा तुम्हाला आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता पडणार नाही. भलेही तुम्ही महिन्यातून एक पारायण करा किंवा रोज गजानन विजय ग्रंथ ज्यांच्याकडून वाचणं होत असेल, एक अध्याय तरी घेणं होत असेल त्यांनी घ्या, किंवा गुरुवारचं पारायण जर तुमच्याकडून गुरुवारी एक अध्याय घेणं होत असेल, तसा तसा ज्याच्या त्याच्या वेळेनुसार ज्याने त्याने भक्ती करावी. आणि जो गजानन खराच गजानन भक्त आहे तो वेळ काढून प्रत्येक याच्यामध्ये तो भक्ती करण्याचा प्रयत्नच करत असतो, म्हणजे सेवा करण्याचा प्रयत्नच करत असतो. प्रत्येकजण आपला वेळातला वेळ काढून महाराजांची सेवा भक्ती ही करत असतो, तर ती तशीच आपण चालू ठेवायची आहे. म्हणजे महाराज असं म्हणत नाही की तुझं कर्म तू करू नको. आता ऑफिसमध्ये जाणारे आहेत, जे कॉर्पोरेटमध्ये आहेत किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये आहे, खरंच त्यांना वेळ मिळत नाही. मग अशा वेळी करायचं काय, कारण की सकाळी 9ला जावं लागते, रात्री 8-9 वाजतात घरी येण्यासाठी, मग आपण थकून गेलेलो असतो. मग अशा वेळी महाराजांची जे काही आपण अध्याय वाचायचा प्रयत्न करतो ते होत नाही किंवा वेळ देऊ शकत नाही. जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं वाचन करा, एक अध्याय तुम्ही वाचायचा प्रयत्न करा. म्हणजे तुमच्या पारायणाला मग भलेही किती दिवस लागू देत, किंवा असं नाही की 21 अध्याय आहेत मग 21 दिवसातच पूर्ण व्हायला हवेत, किंवा गुरुवारच्या गुरुवारी मी एक अध्यायाचं वाचन करतो तरीसुद्धा आता कुठला तरी एखादा गुरुवार असा उगवतो की त्या दिवशी खूप काम असते किंवा ऑफिसमध्ये लवकर जायचं असते किंवा ऑफिसमध्ये कोणीतरी येणार असते, ऑफिसमध्ये ट्रेनिंग असते, ऑफिसमध्ये मीटिंग असतात, असं होते. कुठला तरी एक गुरुवार असा उगवतो किंवा कुठला तरी एक दिवस असा उगवतो की त्या दिवशी आपल्याकडून अध्याय वाचन होत नाही.
मग तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं वाचन करा. म्हणजे महाराज असं कधीच म्हणत नाही की तू सगळं काम धाम सोडून दे आणि माझं फक्त पारायण करत राहा, माझं ग्रंथाचं वाचन करत राहा, असं महाराज म्हणत नाही. फक्त आपली जी श्रद्धा आहे ती अटळ ठेवायची, ती महाराजांवरची जी श्रद्धा आहे ती एकनिष्ठ ठेवायची. महाराजांवरची श्रद्धा कोणत्याच परिस्थितीमध्ये डगमगू द्यायची नाही. म्हणजे जीवनामध्ये कितीही कठीण प्रसंग आला तरीसुद्धा महाराजांवरची जी श्रद्धा आहे ती कधीच डगमगू द्यायची नाही. म्हणजे आपण म्हणतो ना की 100% तर तुम्ही 101% महाराजांवरती विश्वास ठेवा किंवा 200% महाराजांवरती तुम्ही विश्वास ठेवा, महाराजांवरती श्रद्धा ठेवा. खूप मोठी अडचण आहे, भयंकर परिस्थिती आहे, तरीसुद्धा महाराजांवरची जी श्रद्धा आहे ती डगमगू द्यायची नाही. महाराज बघून घेतील, महाराजांना बघावंच लागेल, एवढी आपल्या भक्तीमध्ये शक्ती हवी, तेव्हाच महाराज चमत्कार करतात. आणि खरंच महाराज शेवटच्या क्षणी चमत्कार करतात म्हणजे करतातच. त्यामुळे महाराजांची सेवा सतत करा, महाराजांची पूजा करा, महाराजांचं पारायण करा, नामस्मरण करा. तुमच्याकडून जे जे वाचणं होत असेल, गजानन विजय ग्रंथातला एक अध्याय, स्तोत्र, मंत्र, त्यासोबतच गजानन अष्टक, बावन्नी, जे जे तुमच्याकडून होत असेल शक्य, तुम्ही जेवढा जेवढा वेळ देऊ शकत असेल. गुरुवारी तुम्ही बावन्नीचं पण वाचन करू शकता. बावन्नी वाचण्यामध्ये जरी सातत्य ठेवलं तरीसुद्धा खूप अडचणी दूर व्हायला मदत होतात. म्हणजे मी जेव्हापासून गजानन विजय ग्रंथ वाचायला सुरुवात केली आहे, आयुष्य असं खूप छान झालं आहे. आनंदी, समाधानी, सुखकारक, जसं आपण म्हणतो की असं बॅलन्स कंडिशनमध्ये आयुष्य हवं. म्हणजे पैसा पैसा सगळं काही माणसाला देतो असं नाही. पीस, मेंटल पीस सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो. आत्मिक समाधान ज्याला आपण म्हणतो ते गरजेचं असते. आणि ह्या गोष्टी आयुष्यामध्ये असणं हे एका पैशापेक्षाही खूप जास्त गरजेचं असतं. म्हणजे पैसाच सगळं काही असतो असं नाही, पैसाही असावा, पैसा हा आपल्या जगण्यासाठी गरजेचा आहे, परंतु तो गरजेपुरताच असावा. खूप पैसा असून देखील आपल्याला काय करायचं आहे, आपल्या गरजा पूर्ण होत आहेत ना, म्हणजे जे काही आपलं चालू आहे ते आनंदात चालू आहे, महाराजांच्या कृपेने चालू आहे, महाराजांच्या घरामध्येच आपण राहतो, सगळं काही महाराजांचंच आहे. या भावनेने जर का आपण वागलो तर खरंच सांगते तुम्हाला की आयुष्यामध्ये कधीच कशाची कमतरता पडत नाही. मग कुणाजवळ करोडो रुपये जरी असले परंतु त्याला सुख नसलं, समाधान नसलं, आनंद नसला, त्याचा जो काही पार्टनर आहे तो व्यवस्थित नसला, मग फिमेल असो किंवा मेल असो, परंतु जर का पार्टनर जो आहे तो व्यवस्थित नसला तर काय कामाचा तो पैसा. मग अशा कंडिशनमध्ये फक्त दुःखच उरते. आणि आपल्या जगण्याचं एक मोटिव्ह काय असते की आपल्याला दुःख नसावं, म्हणजे आपण आनंदात समाधानाने जगावं. महाराजांची भक्ती कशासाठी करत असतो की आपल्या आयुष्यामध्ये काहीही दुःख उरू नये यासाठी आपण महाराजांची भक्ती करत असतो. उरू नये म्हणजेच काय, अपेक्षाविरहित. जेव्हा आपण महाराजांची भक्ती करायला सुरुवात करतो तेव्हा आपण अपेक्षाविरहित जगायला सुरुवात करतो आणि जेव्हा आपण अपेक्षाविरहित जगतो तेव्हा आपल्या मनामध्ये काहीच दुःख उरत नाही. म्हणजे आता जर एक्झाम्पलच द्यायचं झालं तर मैत्रिणीचा ग्रुप आहे, आपण बाहेर गेलो, मग कुठली तरी एक वस्तू बघितली, साडी बघितली किंवा ड्रेस बघितला किंवा अन्य कुठली वस्तू आपण बघितली तर आपल्यासोबत जी मैत्रीण आहे तिने ती वस्तू घेतली, परंतु आपण ती बाय करू शकत नाही, आपण ती परचेस करू शकत नाही, कारण की त्याची प्राईस जास्त आहे. मग आपण घरी येऊन भुनभुन करायची की मला ती वस्तू मी घेऊ शकली नाही, पण ती वस्तू घेतली किंवा ती वस्तू ती अफोर्ड करू शकते, मी करू शकत नाही, कारण की माझ्याकडे असं नाही, माझ्याकडे तसं नाही. हे आपल्या मनामध्ये चलबिचल कुठेतरी चालू असते. आपलं मन अत्यंत गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये असते. परंतु आपण जर का महाराजांची भक्ती केली तर आपली ही जी मनाची चलबिचलच नष्ट होते. म्हणजे आपण तेव्हा असा विचार करतो की तिने ती घेतली, परंतु मला तर त्याची गरज नाही, मी कशाला ती वस्तू घेऊ, म्हणजे तिला जे गरजेचं आहे ते मला गरजेचं नाही ना. मग मला कुठलीही वस्तू असू देत, मग जी समोरच्या व्यक्तीसाठी गरजेची आहे ती माझ्यासाठी गरजेची आहे का, त्याची आवश्यकता मला आहे का? मग हे झालं अपेक्षा विरहित जगणं. मग हे कुठली वस्तू घेण्याबद्दलच नाही, हे मग ही जी तुलना आपण जी थांबवतो, हे ज्या अपेक्षा आपण थांबवतो, मग त्या प्रत्येक गोष्टीमध्ये असू शकतात. म्हणजे आपल्या मुलांची दुसऱ्यांच्या मुलांसोबत तुलना करणे किंवा कुठल्याही आपल्या एका परिस्थिती दुसऱ्यांच्या परिस्थितीसोबत तुलना करणे. महाराजांची कृपा झाल्याच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टी थांबतात आणि खरंच ती हीच आपली खरी भक्ती असते, हीच आपल्या खऱ्या भक्तीतली कमाई असते. तर महाराजांची सेवा करा, नामस्मरण करा, पारायण करा आणि ज्या काही अडचणी आहेत त्या जरी आत्ता तुमच्या सॉल्व्ह झाल्या नाही तर एक ना एक दिवस असा येईल की महाराज हे चमत्कार करतीलच. त्यामुळे सतत गजानन महाराजांच्या भक्तीमध्ये लीन राहा. महाराजांवरची जी श्रद्धा आहे ती कधीही कोणत्याच प्रसंगामध्ये ढळू देऊ नका. श्रद्धा अखंडपणे अढळ ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.